जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, सह्याद्री रानवाटा क्रिएशन ह्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण आलो आहे मेणवली येथील नाना फडणवीस यांचा वाडा पाहायला. वाई सातारामध्ये हा वाडा आहे. हे आत्ता आपण आतमध्ये ज्या दरवाजाने चाललो तो दिंडी दरवाजा आहे. प्रत्येकी सत्तर रुपये इथे फी आकारली जाते हे पाहण्यासाठी. आणि अडीचशे वर्षापूर्वी हा बांधलेला त्यांचा वाडा आहे. हा गणेश चौक आहे. गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आहे इकडं डाव्या साईडला ठेवलेली. हे पहा, इथून आलो आपण आतमध्ये. ही गणपती बाप्पाची मूर्ती. मेणवली येथील हा नाना फडणवीसांचा वाडा अजूनही खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे. याचं बांधकाम पूर्ण लाकडामध्ये आहे आणि खूप सुंदर असे लाकडांमध्ये डिझाईनसुद्धा केलेले आहेत. वाडा बांधायला दगड, माती, विटा यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि लाकूड यांचा उपयोग केलेला आहे. हे पहा, खूप सुंदर असं डिझाईनमध्ये केलेली लाकडं आहे त्याच्यामध्ये. हे अडीचशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे तसं आहे बघा. अजून लाकडं ही त्यावेळेसचीच आहेत. नानांचा दिवाणखाना. सध्या वाड्याचं रिनोव्हेशन चालू आहे, पण जेवढा जमेल तेवढा मी वाडा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. चला आपण वाडा पाहूयात. इथून आपण वरती आलो होतो. याच्या उजव्या साईडला पाहिलं, आता डाव्या साईडला पाहूया.
जुन्या काळामध्ये खेळले जाणारे खेळ आणि त्याबद्दल काही माहिती आपल्याला इथं एक संग्रहालय छोटंसं केले त्यांनी. तर चला आपण ते सर्व पाहूयात, कुठले कुठले खेळ खेळले जायचे आणि त्याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे.
किती झाले? तीन झाले.
काय काय घेतलं?
फार उंची आहे. अरे इथेच आहे, तिकडे कुठे म्हणजे?
हे आत्ताच आपण वाडा पाहिला, या साईडला समोर हा पूर्णपणे, आणि त्याच्या मागच्या साईडला खूप सुंदर अशी नदी आहे, त्या नदीच्या तीरावरती हा वाडा बांधलेला आहे. तर ते नदी आणि ते समोर असलेलं महादेवाचं मंदिर आता आपण जाऊन पाहूया. आणि जुन्या काळामध्ये पाणी वाहण्यासाठी कुठली टेक्नॉलॉजी वापरली जायची ती सुद्धा इथं पुढे येतात, ती पण एकदा जाऊन पाहूया आपण.
हे समोर महादेवाचं पुरातन आणि सुंदर मंदिर आहे आणि ही समोर वाड्याची बॅक साईड आहे. हे बघा बॅक साईडचा दरवाजा. हे पहा, पाणी वाहून जाण्यासाठी कशी टेक्नॉलॉजी त्या काळात करायची पहा. बघा इथून पाणी येते आणि हे पूर्णपणे आता नंतर दगडामध्ये आहे खाली, या दगडामधनं पाणी येते.